नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपलं Agrowon. मोदी सरकारनं आपल्या दोन टर्म आता पूर्ण केल्या आहे. सरकारनं सुरुवातीपासूनच आपण शेतकरी आणि कष्टकऱ्यांचे कैवारी असल्याचं सांगत अनेक कल्याणकारी योजना राबवल्याचा दावा केला होता. आता सरकारच्या घोषणेवरून आपल्याला सतत असं वाटतही होतं, पण सरकारनं प्रत्यक्ष योजनांसाठी किती खर्च केला, किती अनुदान दिलं हेही तेवढंच महत्त्वाचं आहे. तसंच उद्याच्या अर्थसंकल्पात सरकार अनुदानाबाबत काय निर्णय घेतं हेही पाहणं गरजेचं आहे. आता सरकारच्या अनुदानाचा किंवा खर्चाचा विचार केला तर आपल्या शेतकऱ्यांसाठी एक 4-5 गोष्टी महत्त्वाच्या आहेत. त्यामध्ये म्हणजे अनुदान, त्यामध्ये प्रामुख्यानं खतं, अन्नधान्य आणि इंधनावरचं म्हणजे आपलं पेट्रोल आणि डिझेल. तसंच दोन महत्त्वाच्या इतर योजना आहेत, त्या म्हणजे PM किसान आणि मनरेगा. आता या सगळ्या गोष्टींसाठी सरकार अनुदान म्हणजे खर्च करत असतं. आता आपण जर सरकारच्या पहिल्या टर्मचा म्हणजे 2014-15 ते 2018-19 जर आढावा घेतला तर यात ज्या महत्त्वाच्या तीन योजना आहेत किंवा जे अनुदान आहेत त्यामध्ये खतं आहेत, अन्नधान्य आहेत आणि इंधन आहे, यावरचा खर्च जो आहे तर तो 2014-15च्या तुलनेमध्ये 2018-19पर्यंत कमी झालेला दिसतो. होय, तो कमी झालेला आहे. 2013-14मध्ये सरकारनं हे जे तीन प्रकारचे अनुदान आहे, अन्नधान्य, खतं आणि इंधन, यावर जवळपास 2,45,000 कोटी रुपयांचं अनुदान दिलं होतं. पण 2018 येता येता म्हणजे 2018-19मध्ये सरकारनं किती कपात केली माहिती आहे का? तर सरकारनं या वर्षामध्ये या तीन प्रकारच्या अनुदानावर 1,97,000 कोटी रुपयांचा खर्च केला होता. म्हणजे ज्या तीन प्रकारच्या अनुदानावर सुरुवातीला जवळपास एकूण GDPच्या 2.2% खर्च होत होता, तो 2018-19मध्ये 1% कमी केला, म्हणजे जवळपास निम्म्यानं अनुदान कमी केलं असं आपल्याला म्हणता येईल. पण एक प्रश्न अनेक जण इथं उपस्थित करतात की मग 2019च्या निवडणुकीमध्ये सरकारनं नेमका कशाचा आधार दिला? तर त्यासाठी महत्त्वाचं ठरलं होतं आपली PM kisan yojna. सरकारनं 2019च्या ऐन निवडणुकांच्या तोंडावर PM kisan yojna जाहीर केली होती. यामध्ये नव्यानं सांगण्याची गरज नाही की शेतकरी, अल्पभूधारक आणि सीमांत शेतकऱ्यांना सरकार वर्षाला 6,000 रुपये देत असतं. आपण जर PM किसान योजनेचा आढावा घेतला 2019 पासून तर 2021-22 मध्ये सर्वाधिक खर्च PM किसानवर झालेला दिसतो. हा खर्च झाला होता 67,000 कोटी रुपये. PM kisan yojna सुरू झाल्यापासून हा सर्वाधिक खर्च ठरला. त्याआधी सुद्धा एवढा खर्च झाला नव्हता आणि नंतर सुद्धा झाला नाही, कारण त्यानंतर सरकारनं काही शेतकऱ्यांना यातून वगळलं आणि खर्च 60,000 कोटी रुपयांपर्यंत कमी झाला होता. त्याआधी हळूहळू खर्च वाढत होता आणि त्यानंतर पुन्हा कमी झाला. आता उद्याच्या अर्थसंकल्पात असं सांगितलं जातं की सरकार PM किसान योजनेचा जो काही निधी आहे तो 6,000वरून 9,000पर्यंत वाढवू शकतं आणि महिला शेतकऱ्यांना सुद्धा 9,000ऐवजी 12,000 रुपये देऊ शकतं, असंही काही जणांचं म्हणणं आहे. म्हणजे सध्या 9,000 मिळत नाही, आता सध्या महिला शेतकऱ्यांना सुद्धा 6,000च मिळतात, पण तो निधी 12,000 होऊ शकतो असं सांगितलं जातं. कालच्या व्हिडिओसुद्धा आपण हे पाहिलं होतं. आणि ऐन निवडणुकीच्या तोंडावर सरकार हा लोकप्रिय निर्णय घेऊ शकतं याची दाट शक्यता व्यक्त केली जाते. आता सरकार नेमकं काय करणार याबाबत आपल्याला लवकरच कळेल, कारण अर्थसंकल्प उद्याच आहे. आता सरकारनं एका अनुदानाबाबत मोठी गेम केली, ते अनुदान आहे आपलं इंधनावरचं म्हणजेच पेट्रोल आणि डिझेलवरचं. आता त्याची माहिती तुम्हाला आकड्यांमधूनच सांगतो म्हणजे तुम्हाला स्पष्ट होईल. 2014-15 ते 2018-19 या काळामध्ये आपल्याला माहिती आहे की आंतरराष्ट्रीय बाजारात कच्च्या तेलाच्या किमती कमी झाल्या होत्या. मोदी सरकार सत्तेत येण्याआधी ह्या किमती $96 प्रति बॅरल होत्या.
परंतु 2014-15 ते 18-19 या काळामध्ये ही किंमत जवळपास $60च्या दरम्यान होती, म्हणजेच किमतीत मोठ्या प्रमाणात घट झाली होती. पण सरकारनं ही जी काही घट होती ती थेट ग्राहकांपर्यंत पोहोचू दिली नाही. म्हणजेच ग्राहकांना ज्या किमतीत पेट्रोल घ्यावं लागत होतं ती किंमत कमी केली नाही, किंमत तशीच ठेवली. त्याउलट सरकारनं काय केलं, जी काही एक्साईज ड्युटी आहे, अबकारी कर आहे, त्यामध्ये वाढ केली. म्हणजे सरकारनं आपलं उत्पन्न वाढवण्याचा एक स्रोत निर्माण केला. आता मोदी सरकार सत्तेत येण्याआधी 2012-13मध्ये इंधनावर 96,880 कोटी रुपये अनुदान दिलं जात होतं किंवा दिलं होतं आणि सरकारला अबकारी करातून 63,478 कोटी रुपये उत्पन्न मिळत होतं. पण 2018-19पर्यंत आपण जर विचार केला तर या वर्षामध्ये सरकारनं इंधनावर 24,460 कोटी रुपये अनुदान दिलं आणि अबकारी कराच्या माध्यमातून 2,14,000 कोटी रुपयांचं उत्पन्न मिळवलं. तसंच 2022-23मध्ये सरकारनं इंधनावरचं अनुदान केवळ 6,817 कोटी रुपयांपर्यंत कमी केलं. म्हणजेच काय, आतापर्यंत जे काही जनसामान्य लोक ओरडत होते की तेलाच्या किमती म्हणजे पेट्रोल आणि डिझेलच्या किमती कमी होत नाहीत आणि त्याचा फायदा शेतकऱ्यांना किंवा इतर लोकांना मिळत नाही, त्यामागचं प्रमुख कारण होतं की आंतरराष्ट्रीय बाजारात जशा किमती वाढल्यानंतर कमी झाल्या त्याचा लाभ सरकारनं ग्राहकांना दिलाच नाही. पण सरकारनं अबकारी करातून आपल्याला जे काही उत्पन्न मिळवायचं होतं ते तब्बल 4 पटीनं वाढवलं 5 ते 6 वर्षांमध्ये आणि दिलं जाणारं अनुदान हे तेवढ्याच पटीनं कमी केलं. आता या सगळ्या आकड्यांवरून सरकारचा दुटप्पीपणा आपल्या लक्षात आलाच असेल. आता एक दुसरं महत्त्वाचं अनुदान आहे ते म्हणजे अन्नधान्यावरचं. सरकार रेशन आणि इतर योजनांमधून गरिबांना मोफत अन्न देत असतं. त्यामध्ये शहरी आणि ग्रामीण गरीब जनतेसह शेतकरी कुटुंबांचा सुद्धा काही समावेश असतो. पण सरकारनं 2014-15च्या तुलनेत 2018-19पर्यंत हे अनुदान सुद्धा कमी केलं होतं. हे अनुदान किती कमी केलं होतं, तर सरकारनं 2014-15मध्ये अन्न अनुदानावर 1,17,000 कोटी रुपयांचा खर्च केला होता. तो 18-19मध्ये 1,01,000 कोटींवर आणला. पण दुसऱ्या टर्ममध्ये म्हणजे मोदी सरकार 2019मध्ये सत्तेत आल्यानंतर दोन महत्त्वाच्या घडामोडी घडल्या. त्यामध्ये पहिली घडामोड होती आपली कोरोना महामारीची आणि दुसरी होती ती म्हणजे युद्धाची, रशिया आणि युक्रेन युद्धाची. यामुळे झालं असं की आंतरराष्ट्रीय बाजारात अन्नधान्याच्या किमती वाढल्या, तसंच खतांच्या सुद्धा किमती वाढल्या होत्या. आता कोरोनामुळं भारतामध्ये मोठ्या अडचणी निर्माण झाल्या. शहरी आणि ग्रामीण भागात बेरोजगारी वाढली, त्यामुळं जनतेचा जो काही इन्कम होतं, मिळकत होती ती कमी झाली. त्यामुळं सरकारनं मोफत अन्न योजना सुरू केली. जवळपास 81 कोटी लोकांना सरकार मोफत अन्न देत होतं. रेशनवरचं अनुदान हे चालूच होतं, तसं इतर योजनांमधून सुद्धा अन्न देणं हे सुद्धा चालू होतं, म्हणजे अन्नधान्य देणं चालू होतं. यामुळं सरकारचा कोरोनानंतरचा अन्न अनुदानावरील खर्च हा मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे. आता मागच्या वर्षापासून पुन्हा सरकारचा हा खर्च कमी कमी होत जातोय. आता सरकारनं निवडणुका डोळ्यापुढं ठेवून या 81 कोटी लोकांना मोफत अन्न योजना कायम ठेवलेली आहे, परंतु निवडणुकीनंतर सरकार ही योजना बंद करू शकतं असा अंदाज व्यक्त केला जातोय. पण आता उद्याच्या अर्थसंकल्पामध्ये सरकार यावर निर्णय घेतं का एकदा पुन्हा सत्तेत आल्यानंतर नवीन सरकार जे काही अर्थसंकल्प मांडेल त्यामध्ये याबाबत निर्णय घेतला जातो हे पाहणं महत्त्वाचं आहे. आता आपल्यासाठी आणखीन एक महत्त्वाचं अनुदान आहे ते म्हणजे खतांवरचं अनुदान.
आता आपल्याला प्रत्येक हंगामामध्ये खतांच्या किमतीवरून आपल्याला शेतकऱ्यांची जी काही एक चिंता आहे किंवा काळजी आहे ती कायम दिसते. मोदी सरकारला आपल्या पहिल्या टर्ममध्ये म्हणजे 2014-15 ते 18-19 या काळामध्ये खत अनुदानावर जास्त चिंता करायचं काम नव्हतं, कारण आंतरराष्ट्रीय बाजारात खतांच्या किमती आणि पुरवठा हा चांगला होता, म्हणजे सुरळीत होता. पण जसं कोरोना आला आणि रशिया आणि युक्रेन युद्ध सुरू झालं तसं खत बाजारातील एक गणितच बिघडलं. आंतरराष्ट्रीय बाजारात खतांची टंचाई निर्माण होऊन खतांच्या किमती वाढल्या होत्या, त्यामध्ये युरिया आणि सर्वच खतांचे भाव वाढलेले होते. पण नेमकंच कोरोनाच्या विळख्यातून बाहेर पडलेल्या शेतीला, शेतकऱ्यांना हा जो काही भार आहे तो सोसणं शक्य नव्हतं. त्यामुळे सरकारला खतांच्या अनुदानावर वाढ करावी लागली. म्हणजे शेतकऱ्यांचे दर वाढवणं सरकारला परवडणारं नव्हतं, कारण तशी परिस्थितीसुद्धा नव्हती. त्यामुळे सरकारनं खतांवरील अनुदान हे वाढवलं होतं. रशिया युक्रेन युद्धामुळे खतांच्या किमती सतत वाढत असल्यानं मागच्या वर्षी म्हणजे 2022-23मध्ये सरकारला खतावर आतापर्यंतचा विक्रमी 2,53,000 कोटी रुपयांचा खर्च करावा लागला. पण 2023-24मध्ये सरकारचा खर्च काहीसा कमी झाला असं दिसतंय. मोदी सरकारच्या दोन टर्ममधील आपण जर अनुदानाचा इतिहास पाहिला, मग ते अन्न अनुदान असो, खत अनुदान असो किंवा इंधनावरचं किंवा दोन महत्त्वाच्या योजना आहेत, एक तर मनरेगा आणि PM किसान. तर सरकार जेवढं बोलतं त्या प्रमाणामध्ये यात वाढ होत नाही किंवा सरकार खर्च करत नाही हे आपल्याला स्पष्ट दिसतंय. आता यंदा दुष्काळी परिस्थिती आहे. शेतकऱ्यांचं उत्पन्न किंवा उत्पादन मोठ्या प्रमाणात कमी झालेलं आहे. म्हणजेच कोरोना काळात होती त्यापेक्षा बिकट परिस्थिती यंदा शेतकऱ्यांची आणि शेतीची दिसून येते. मग या काळामध्ये आत्तापर्यंत तरी सरकारनं शेतकऱ्यांच्या बाजूनं काही निर्णय घेतला किंवा शेतकऱ्यांना आधार दिला असं दिसत नाही. उलट सरकारनं आपली लोकप्रियता वाढवण्यासाठी ग्राहकांना शेतीमाल स्वस्त मिळण्यासाठी शेतीमालाचे भावच वाढले. त्यातून कोणताही शेतीमाल सुटलेला नाही. गहू घ्या, तांदूळ घ्या, कांदा घ्या, कापूस घ्या, सोयाबीन घ्या, इतर कुठलाही शेतीमाल यातून सुटलेला नाही आहे. डाळींचे भावसुद्धा सरकार पाडण्याचा पूर्ण प्रयत्न करत आहे. मग आता उद्या येऊ घातलेल्या अर्थसंकल्पाकडून आपल्या शेतकऱ्यांना आपल्याला ही अपेक्षा आहे की सरकारनं आता तरी विचार करावा आणि शेतकऱ्यांचं अनुदान आहे, PM किसानचा निधी आहे, ह्या सगळ्या गोष्टींमध्ये वाढ करावी. पण सरकार आपल्या इतिहासाला साजेसं असं सरकारची पुन्हा नाराजी करतं का खरंच शेतकऱ्यांना आधार देतं हे आता आपल्याला उद्याच्या अर्थसंकल्पातून कळेलच. सरकारच्या या एकूणच धोरणाबद्दल आपल्याला काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसंच रोज सायंकाळी 8 वाजता आपण सरकारची धोरणं, पीक विमा, शेतीमाल बाजार यांचा आढावा घेत असतो. त्यामुळे आपल्या या Agrowonच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.